तर नमस्कार मित्रांनो, Nokari Baghaच्या एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत Rites Apprentice Bharti दोन हजार चोवीस म्हणजेच राईट्स इंडिया लिमिटेडमध्ये दोनशे तेवीस जागांसाठी भरती निघालेली आहे. पंचवीस डिसेंबर ही या भरतीची शेवटची तारीख असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही भरती फक्त तुम्हाला पदवीधर, डिप्लोमा आणि ट्रेंड ह्या तीन कॅटेगरीमधल्या अप्रेंटिस असलेल्या मुलांसाठी किंवा या, या भरतीसाठी पात्र असणारी मुलं ही I T I, diploma किंवा ग्रॅज्युएटेड असलेली असणार आहेत. पद क्रमांक एक साठी बीई बीटेक किंवा B B A, B A किंवा बी कॉम असं झालं असलं पाहिजे. पद क्रमांक दोन साठी इंजिनिअरिंग डिप्लोमा झाला पाहिजे या ट्रेडमधला. पद क्रमांक तीन साठी I T I झाला पाहिजे या तिन्ही चारही ट्रेडमध्ये. मित्रांनो, याची जी वयाची अट आहे ती सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अठरा वर्ष पूर्ण न केलेला कोणत्याही उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतोय. यासाठी कोणत्याही प्रकारची फी आपल्याकडून आकारण्यात आलेली नाही आहे आणि याच्या नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे. पगार जो असणार आहे तो दहा हजार ते चौदा हजारच्या मध्ये असणार आहे. त्यामध्ये I T आयवर, तुमच्या डिप्लोमावर आणि तुमच्या पदवीवरती असा पगार तो डिस्ट्रीब्यूट होणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही इथं दिलेली जाहिरात पाहू शकताय. याच्या ज्या तारखा आहेत त्या तारखांमध्ये अर्ज सुरू झाले हे सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आणि लास्ट डेट आहे पंचवीस तारीख. पंचवीस तारखेला शेवट अर्ज करायची तारीख आहे. त्यानंतर परीक्षा जी असणार आहे ती नंतर आपल्याला कळवण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, ह्याची जर तुम्हाला जाहिरात बघायची असेल आणि सगळी माहिती डिटेल्समध्ये बघायची असेल तर तुम्हाला इथं जाहिरात पहावरती क्लिक करायचं आहे. इथं ट्रेंड्स इंडियाची राईट्सची तुम्हाला सगळ्या जाहिरात दिसेल. इथं पगाराचं डिस्ट्रीब्युशन लिस्ट दिसेल, ट्रेड्स दिसतील, कोणत्या पदासाठी किती असणार आहेत, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये समजून जातील. जर तुम्हाला अर्ज करायचा असेल आणि तुम्ही पदवीधर आणि डिप्लोमा वरती अर्ज करणार असाल तर अप्लाय नाव वर क्लिक करायचं आहे. ट्रेंड अप्रेंटिस म्हणजेच तुम्ही I T आयवर अप्लाय करणार असाल तर अप्लाय ऑनलाईन इथं ट्रेंडच्या खाली करायचं आहे. त्यानंतर याची जी अधिकृत वेबसाईट आहे त्या अधिकृत वेबसाईटमध्ये तुम्हाला सर्व प्रकारची माहिती मिळेल. सेम हा जी आर शासन निर्णय मिळतील, तर तुम्हाला इथं पहावरती क्लिक करून याच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्ही जाऊ शकता असं. त्यानंतर मित्रांनो, <clears throat> इथं आपल्याला जर अर्ज कसा भरायचा हे सांगितलेलं आहे. जर आपण अप्रेंटिस म्हणून नोंदणी आधी कधीच केली नसेल तर आपल्याला इथं या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. इथं जाऊन तुम्हाला ही सगळी जर कागदपत्रे असतील तर इथं दिलेल्या यस ऑप्शनवर क्लिक करायचं. इथं तुमचा ईमेल I D टाकायचा, तुमचा मोबाईल नंबर टाकून इथं दिलेला कॅप्चा हा टाकायचा आहे आणि त्यानंतर सेंड ओ टी पी केल्यानंतर तुमच्या मोबाईलला आणि तुमच्या मेलला एक ओ टी पी सेंड होईल. तो ओ टी पी टाकून तुम्हाला हा अर्ज भरायचा आहे. त्यानंतर विचारलेली सर्व कागदपत्र स्कॅन करून आपल्याला इथं जोडायचे आहेत. त्यामध्ये तुमचं आधार कार्ड, तुमचा पासपोर्ट साईज फोटो, तुमचं जे डिग्री क्वालिफाय झालाय ती डिग्री असेल, बँकेचं पासबुक असेल, ह्या सगळ्या तुम्हाला P D F file upload करायच्या आहेत आणि तुमची अप्रेंटिसची नोंदणी होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला राईट्सचा फॉर्म भरायचा आहे. तो तुम्हाला फॉर्म वरती दिलेले अर्ज करा या पर्यायावरती इथं जाऊन तुम्हाला मिळू शकतोय. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जर या भरतीसाठी जे काही कागद लागणार आहेत त्याची माहिती नसेल तर इथं सगळी कागद दिलेली आहेत फॉर्म भरण्यासाठी. ही जनरल कागद आहेत, ही सोडून पण अजून तुम्हाला बरीचशी कागद लागू शकतात, पण बेसिक कागद ही असतात. या कागदांशिवाय आपण फॉर्मच भरू शकत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर आपल्या चॅनलला लाईक करा, आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या एखाद्या गरजू मित्रापर्यंत शेअर करा जेणेकरून त्याला या भरतीसाठी मदत होईल. तसेच आपल्याला जर तुम्हाला व्हॉट्सअप तसेच तुम्हाला जर आपल्या नोकरी बघाचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा असेल तर इथं जॉईन नावावरती क्लिक करून तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकताय. तसेच टेलिग्राम लिंक आहे, इंस्टाग्राम ग्रुप आहे, तुम्ही काहीही तिन्हीपैकी जॉईन करून आपल्या नोकरी बघाच्या ऑफिशियल वेबसाईटशी कनेक्ट होऊ शकताय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर खरोखर लाईक करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओ.